नमस्कार, मी लाघवी ओम सावंत बुलेटिन मध्ये आपलं स्वागत करते. सुरुवातीला महत्त्वाची बातमी, नागपूर मेट्रो भवनवर युथ काँग्रेसचा घेराव पाहायला मिळतोय. आरक्षण डावलून पदभरती, नोकर भरतीत मोठा घोटाळा केल्याचा आरोप आहे. मेट्रोचे एमडी ब्रिजेश दीक्षित यांनी खुल्या वर्गाच्या जास्त जागा भरल्या असा थेट आरोप करण्यात येतोय. प्रदेश युवक काँग्रेसचे महासचिव शिवानी वडेट्टीवार यांच्या नेतृत्वात मेट्रो भवनला घेराव घालण्यात आलेला आहे.
संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं। श्रीनिवास बीबी संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं। नीरज कुन्नर संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं। श्रीनिवास बीबी संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं। काँग्रेस पक्षाचा, काँग्रेस पक्षाचा, युवक काँग्रेस जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद। NSUI जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद। NSUI, NSUI, जिंदाबाद। इन्कलाब जिंदाबाद, इन्कलाब जिंदाबाद, इन्कलाब जिंदाबाद। भगत सिंह अमर रहे, अमर रहे, अमर रहे। भगत सिंह अमर रहे, अमर रहे, अमर रहे।
याविषयी अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी गजानन उमाटे यांच्याकडून. गजानन, काय अधिक तपशील या संदर्भात?
नक्कीच NSUI हे आंदोलन आहे. नागपूर मेट्रोमध्ये भरती करताना मोठा आरोप जो आहे तो
करताना मोठा घोटाळा झाल्याचा आरोप जो आहे तो राष्ट्रवादीचे नेते प्रशांत पवार यांनी केला होता आणि त्यानंतर वेगवेगळ्या संघटना आक्रमक झाल्या. NSUIचं आंदोलन आहे, शिवानी वडेट्टीवार यांच्या नेतृत्वात हे संपूर्ण आंदोलन जे आहे ते होत आहेत. मेट्रोमध्ये पदभरती करताना OBC, SC आणि NT या उमेदवारांना डावलल्याचा आरोप जो आहे तो केला जातो आहे आणि त्यामुळे हे जे आंदोलन आहे या ठिकाणी सुरू आहे. आरक्षण निर्धारित असल्याप्रमाणे पदभरती करावी आणि ओपनच्या जागा जास्त भरलेल्या आहेत त्यावर ऑब्जेक्शन जे आहे ते घेण्यात आलेलं आहे. NSUI कडून आपण बघू शकतो हे आंदोलन आहे आणि या ठिकाणी NSUIचे कार्यकर्ते आलेले आहे. न्याय मिळावा या मागणीसाठी हे सगळे कार्यकर्ते जे आहे ते या ठिकाणी घोषणाबाजी करतायत.
निश्चित गजानन, धन्यवाद तुम्ही दिलेल्या एकूणच या सविस्तर माहिती करता.
नागपूर मेट्रो मध्ये.
NSUI जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद। राहुल गांधी।